मध्यंतरीच्या काळात उद्धवजींचं सरकार होतं आणि त्यांनी त्या ठिकाणी निर्णय केला की मराठी भाषा विद्यापीठ मुंबईला झालं पाहिजे. मी त्यावेळेस भाषणामध्ये सांगितलं होतं की मुंबईला तुम्हाला काय करायचं आहे करा, मुंबई मोठी आहे, मुंबईत दहा गोष्टी होऊ शकतील, मुंबईत करण्याकरता काही प्रश्न नाही आहे. पण याचं खरं महत्व आणि खरं औचित्य कुठे आहे? ज्या ठिकाणी भाषा तयार झाली, ज्या ठिकाणी भाषेचा ग्रंथ तयार झाला, ज्या ठिकाणी भाषेचं संवर्धन झालं, ज्या ठिकाणी हजारो ग्रंथ लिहिले गेले, ज्याच्यामुळे आज भाषेचा अभिमान आपण या ठिकाणी बाळगू शकतो, अशा ठिकाणी हे विद्यापीठ झालं पाहिजे. आणि म्हणून संधी मिळाल्याबरोबर आपण ते काम हे निश्चितपणे त्या ठिकाणी केलं. आज अनेक मागण्या आपण या ठिकाणी समोर मांडलेल्या आहेत. मी आपल्याला आश्वस्त करतो की या ज्या ज्या मागण्या आपण मांडलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या टप्प्याटप्प्याने आपण निश्चितपणे पूर्ण करू. कारण मला हा विश्वास आहे की आपला आशीर्वाद मागच्याही काळात आमच्या पाठीशी होता, आताही आमच्या पाठीशी आहे, पुढेही आमच्या पाठीशी राहणार आहे. आणि आपल्या आशीर्वादामुळेच ही सगळी कामं आम्ही या ठिकाणी करू शकतोय. त्यामुळे भविष्यातही या आशीर्वादाच्या जोरावर या ठिकाणी जी काही उरलेली कामं आहेत ती दादा सगळी कामं आपण केल्याशिवाय राहणार नाही, हा तुम्हाला मी विश्वास देतो. आपल्या नागपूरमध्ये देखील आपल्याला एक चांगलं या ठिकाणी एक आपलं महानुभाव पंथाचं भवन तयार करायचं आहे. तर निश्चितपणे एक जागा आम्ही चिचभवनला बघितलेली आहे, त्याच्या संदर्भात आता एकदा त्या जागेचं सगळी पडताळणी आम्ही करू आणि ती जर नियमात बसत असेल तर त्या ठिकाणी नागपूरमध्येही एक अत्यंत चांगलं सुंदर अशा प्रकारचं आपल्या महानुभाव पंथाचं भवन हे त्या ठिकाणी बांधू, जेणेकरून ही जी काही चांगली कामं चालत आहेत ती कामं चालण्याचं एक केंद्र हे तयार झालं पाहिजे. हे होत असताना इतरही आपण अनेक आपले जे काही त्या ठिकाणी मंदिर आहेत, जे स्थानं आहेत, त्याला आपल्या गिरीश भाऊंच्या माध्यमातून पर्यटनमधनं निधी दिलेला आहे, काही ठिकाणचा राहिलेला आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जेवढं दिलंय गिरीश भाऊ सगळ्यांना देणार आहेत, माझ्याशी त्यांचं बोलणं झालंय. त्यामुळे सगळीकडे तो निधी आपण उपलब्ध करून देऊ. आम्हालाही असं वाटतं की आठशे वर्ष आक्रमणातनं जी मंदिरं तुम्ही त्या ठिकाणी वाचवली, म्हणजे आज आपल्या पंथावर कमी आक्रमण नाही झाली, इतकी आक्रमण झाली, पण या सगळ्या आक्रमणांमध्ये आपण ही मंदिरं वाचवली, ही सगळी स्थानं वाचवली. आता त्याचं संवर्धन करणं याची जबाबदारी आमची आहे, ती सरकारची आहे. त्याच्यामुळे कुठेही सरकार याच्यामध्ये मागे पडणार नाही, हा मी विश्वास आपल्याला या निमित्ताने देतो. आणि मला तर म्हणजे आता गेल्या इतक्या वर्षांमध्ये असं वाटतं, जेव्हा जेव्हा मी महानुभाव पंथाच्या कार्यक्रमात येतो त्या त्यावेळी जो आशीर्वाद या ठिकाणी मिळतो, खरं म्हणजे मी एक पंथीयच आहे अशा प्रकारचा भास हा मला निश्चितपणे या ठिकाणी मिळतो. आणि आपलं प्रेम आणि आपला आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी ठेवावा. या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे भविष्यातही अजून चांगली कामं आपल्याला त्या ठिकाणी करता येतील. आपल्या आपण अपेक्षा व्यक्त केली आहे की मोदीजींना आणलं पाहिजे. आपण सुंदर युनिव्हर्सिटी तयार करून त्याच्या उद्घाटनाला मोदीजींना, नुसते कुदळ मारण्याकरता नाही आणणार, तर लोकांना दिसेल अशी सुंदर युनिव्हर्सिटी, असं सुंदर विद्यापीठाची इमारत तयार करू आणि त्याच्या उद्घाटनाकरता मोदीजींना निश्चितपणे निमंत्रित करू, हा विश्वास मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांचा आशीर्वाद घेतो, त्यांना दंडवत करतो.